ते मुख्यमंत्री जरी नसले सभागृहात तरी सुद्धा त्यांचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे ते पटलावर मी ठेवते आणि तुम्हाला त्या निमित्ताने काही बोलायचं असेल तर सुधीर भाऊ आहेत, त्याची नोंद घेतील. तुम्ही मांडून घ्या, त्याच्यावर उत्तर जरी आलं नाही तरी त्याची नोंद घेतली जाईल. आणि तुम्हाला आभार वगैरे मानायचं असेल तेही माना. बाकीचं कालचं बोलणं तुमचं राहिलेलं आहे, मी स्पेशल तुमच्यासाठी खास बाब करून देते परवानगी. मग पटलावरती येईल. हं. काय तुमचा हेतू होता आणि काय थोडं सांगा आणि बाकी थोडंसं बोला 5 मिनिटं. हा, आभार मानन मानन, मी खास बाब म्हणून देते ना परवानगी, कारण त्यांची ही इच्छा अपुरी राहावी मला टोचत राहील असं मनात.
सभापती महोदय, धन्यवाद. सर्वप्रथम काल जो निरोप समारंभाचा कार्यक्रम झाला आणि सर्व सदस्य, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी जे आमच्याबद्दल चांगले प्रशंसा शब्द काढलेत त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार आहे. रिझर्व्ह बँकेत नोकरी करत असताना 6 वर्षापूर्वी म्हणजे 2018 साली माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांनी मला अचानक बोलवून या वरिष्ठ सभागृहामध्ये तुम्हाला पदवीधर मतदारसंघातून जायचंय असं सांगितल्यानंतर 2018 साली मी साधारणपणे ती निवडणूक लढवून 11,800 मतांनी इथे आलो आणि इथे आल्यानंतर मी विविध क्षेत्रात काम केल्याचा उल्लेख आपण केला. लोकाधिकार समिती, सहकार क्षेत्र, आणखीन काही मला म्हणजे माननीय शिवसेना प्रमुखांनी जे आम्हाला शिकवण दिली होती 80% समाजकारण, त्याप्रमाणे अनेक क्षेत्रात मी काम करत होतो. परंतु इथे वरिष्ठ सभागृहामध्ये आल्यानंतर एक वेगळेच अनुभव मला आणि अतिशय चांगला अनुभव मला या सभागृहात आलेला आहे. अनेक जणांची नावं इथे घेऊ शकतो. मी आलो त्यावेळी रामराजे निंबाळकर सभापती होते आणि रामराजे निंबाळकरांनी देखील मला अतिशय चांगलं मार्गदर्शन आणि कशा तऱ्हेने प्रश्न मांडायचे, संसदीय आयुध कशी वापरायची ही मला तिकडे शिकवली. आमचे अनिल परब हे देखील वारंवार मला मार्गदर्शन करत होते, त्यांचा देखील मला खूप चांगला उपयोग झाला, मला खूप मदत झाली. आपण देखील सभापती महोदया वारंवार ज्या ज्यावेळी <clears throat> काही प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न केला त्यावेळी तुम्ही मला संधी दिली, तुमचे देखील मी आभार मानतो. इथे अनेक सदस्य आहेत माझे, समोरच्या ह्याच्या बसलेले सदस्य आहेत, इथे असलेले सदस्य आहेत, या सगळ्यांनीच मला सहकार्य केलेले आहेत, मी त्यांचे देखील आभार मानीन. आणि सर्व हे अधिकारी समोर बसलेत, सर्व कर्मचारी आहेत, यांनी देखील या 6 वर्षात मला अतिशय सहकार्य केलं, मोलाचं सहकार्य केलं, त्यांचे देखील आभार मानतो. आणि जास्ती भाषण न लांबवता मी इथेच थांबतो.
93 पुकारा.
जय हिंद. 93 देखील
सूचना क्रमांक 1 असं म्हणा.
93 ही केएम मधील शववाहिनीच्या संदर्भात आहे. मला दोन तीनच गोष्टी इथे सांगायच्या आहेत की केएम मधील शववाहिनी चालवणारे चालक लोकसभा निवडणूक कामासाठी उपलब्ध करून देण्यात आल्याने मृतांच्या नातेवाईकांची हेळसांड झाली होती. त्याचा गैरफायदा काही खाजगी शववाहिनीने घेतला होता. अल्पावधीतच विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीदरम्यान महानगरपालिकेच्या अतितातडीच्या सेवा जसे की शववाहिनी, रुग्णवाहिनी यांच्यावर कार्यरत वाहन चालक निवडणूक कामासाठी न पाठवण्याबाबतचे आदेश शासन मुंबई महानगरपालिका देणार आहे काय? आणि दुसरा माझा एक छोटंसं हे आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यानगृहातील वाहन चालकांची रिक्त पदे भरण्याची कारवाई महापालिकेने सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लक्षात घेऊन सदरू भरती प्रक्रिया नेमकी किती कालावधीत पूर्ण होणार आहे याची शासनाने करा.
सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केल्याप्रमाणे बृहन्मुंबई महानगरपालिकेतील वाहन चालकाची कमतरता लक्षात घेऊन यानगृहातील वाहन चालकाची रिक्त पदे तातडीने भरण्यासंदर्भात महानगरपालिकेच्या स्तरावर कार्यवाही करण्यात येते आहे. पण आपण जो प्रश्न उपस्थित केला की विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लक्षात घेऊन हे त्वरित करण्यात यावे, शासनाच्या वतीने महानगरपालिकेला तशा सूचना देण्यात येईल. आपण दुसरा प्रश्न केला की लोकसभा सार्वत्रिक निवडणूकच्या अतिआवश्यक कामकाजाकरता जेव्हा अशा पद्धतीने वाहन चालकासह आपण त्यांना उपलब्ध करून देतो, याचाही बृहन मुंबई महानगरपालिकेला सूचना करण्यात येईल की निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिआवश्यक सेवेमध्ये वाहन चालक उपलब्ध करून न देता इतर व्यवस्था करण्यात येईल.
आता आपण 289 झालेले आहेत दोन माझ्याकडे. त्याच्यामध्ये एक आहे सन्माननीय श्री सचिन अय्यर. त्यामध्ये तो खरं 289चा विषय नाही आहे, पण मी सरकारला निवेदन करायला सांगते त्या संदर्भामध्ये. आणि सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांची जी आहे ती अतिवृष्टीच्या संदर्भात आहे नुकसान भरपाईची. तुम्ही 2 मिनिट बोला.